झाल्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? अति तटीची लढत चालू आहे. जो जिता वही सिकंदर असणार आहे. दोघात लढत चालू आहे. अरे लखन पड्याल बकासूर आणि शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला. माणसांच्या डोळ्याचं खरोखर पारणं फिटलं असा हा पहिला सेमी. बघा शूटिंग बघा व्यवस्थित आणि मग व्यवस्थित निकाल येऊ द्या, वेळ लागला तरी चालेल. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री भद्रावती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण कोडी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी. निरावा गजकर 3 ला खटावकर, 4 ला पेरले, 5 ला कडेपूर, 6 ला कोराळे, 7 ला कालवडे, 8 ला सोनगाव आणि 9 ला सोनवडी. 9 गाड्यातनं एक गटपात झाला. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मादानी जॉकीचा खेळ आहे. नुसता एकटा बैल पळून चालत नाही, त्याला जोडीदार सुद्धा तोला मोलाचा. दोघांची साथ असेल तरच या ठिकाणी क्षेत्र पूर्ण आहे. लढत झाली काटा किर्र. आड्याला होता भैया आणि पड्याला होता बबलू.
काटा कीर अशी लढत झाले. मध्ये सुंदर गाडी पाहिले. सिरसोडीकरांची रायफल पळाली, त्याबद्दल या ठिकाणी आरे उपकर गाडगे सिरसोडी यांच्याकडून बाळक्या ड्रायव्हरला 500 रुपये बक्षाले, बबलू चाचाला 500 बक्षाले, बाळूला 500 रुपये बक्षाले आणि समालोचन करताना 500चं बक्षीस आलंय.
सेमी 5ला लहुजी ग्रुप महाराष्ट्र राज्य, 6ला मोहम्मद मौला मुजावर विंग, 7ला जानवर वसन्न पलवान दत्ता मोरे नंदेश्वर. गाड्या सुटल्या. 8 वरती संग्राम भैया बनकर कोरेगाव आणि 9 वरती कालगावकर. या मैदानातला सेमी फायनल 4 पळतोय आणि 4 मध्ये कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर काटा किर्र लढत झाली. गाड्याला होता प्रति, गाड्याला होता पप्पू. कोणी बाजी मारली फक्त काही क्षण.
या ठिकाणी बल्लाळ डॉक्टर सातारा याच्यावर विठ्ठल ड्रायव्हर ऑनलाईन 2000 रुपये बक्षाले, समालोचन करताना 500चा बक्षालाय.
कोणी बाजी मारली? दोन्ही खटाव तालुक्यातले ड्रायव्हर, एक प्रतीक खटावचा आणि दुसरा पप्पू आवारवाडीचा. निकाल गेला कॅमेराकडं. कॅमेराचा आधार घेऊन या ठिकाणी पंच निकाल. वेळ लागला तरी चालेल, फक्त निकाल म्हणजे निकालच द्या. वेळ घ्या, काय नाही, आपल्याकडे निकाल राखून ठेवला तरी चालेल, फक्त निकाल तुम्ही जो देईल तो या ठिकाणी अंतिम.
अर्जुन रवींद्र काटे आणि पप्पू ड्रायव्हर कनेरखेड यांच्याकडून विठ्ठल नानासाठी 1000 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आलेलं आहे.
हो, या गाड्या सोडून येणार, या बाहेरून या. गाड्या सोडून येणार, बाहेरून या. मागा सेमी फायनल 5 वेळा आहे.
तुळसी गावकडे लोधवडेकर, आपण या ठिकाणी स्टेज पशी या.
सोडा, 5 सोडा.
शंकर गुरु बारामती यांच्याकडून या ठिकाणी विठ्ठल ड्रायव्हर मागा सुंदर गाडी पवळे. विठ्ठल ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपये बक्षीस आलंय आणि समालोचन कर्त्याला 200चं बक्षीस आलंय.
कारण सकाळपासून अँब्युलन्स काय जाग्यावर हल्ली नाही आणि ती अजिबात हलवून देऊ नका. थोडं उभं राहणं, एक तर गारठ्याचे दिवस आहेत, सावध उभं राहा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 5 पळतोय आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कशी लढत आहे? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरला टाप टाकायचा प्रयत्न आणि गाडी फायनल साठी पात्र.
अलीकडं बलमा आणि पलीकडं होम्या, दोघात काटाकीर लढत. तिकडं टक्कर द्यायला कॉकटेल होतं पब्लिकला.
वळवा माग 6 वळवा. सेमी फायनल
या ठिकाणी
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 पळतोय. कसा 6 पळतोय बघा. 3 ड्रोन या ठिकाणी आणि 2 कॅमेरा अचूक निर्णय टिपण्यासाठी सज्ज. सुंदर अशी गाडी पळते बघा. डोळ्याचा पारणा फेडणारी गाडी, आड्याला पाणी पड्याला छूट. अतिशय सुंदर. गेल्या सलग 5 मैदानाचा 1 नंबरचा मानकरी या मैदानाला फायनलला पात्र ठरला का? फक्त काही क्षण. सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रावबाई पाटील अडवली कल्याण एमजी जलाचा बाबू माने खर्डिकी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी.
प्रवीण शेठ राऊत बदलापूर, आकाश शेठ राऊत बदलापूर यांच्याकडून या ठिकाणी सोन्या ड्रायव्हरला ऑनलाईन 2000 रुपयाचा बक्षीस आलाय.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला.
आणि 7 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अटीतटीची लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याला सुंदर आणि पड्याला सुंदर, सुंदर सुंदर मध्ये लढत झाली. दोन गाड्या सुंदर अशी लढत झाली.
अलीकडे भुंगा आणि सुंदर, पलीकडे लक्ष आणि सुंदर, काटा कीर लढत दोघा.
आड्याला होता तात्या आणि पड्याला होता बबलू.
या ठिकाणी या मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील अडवली कल्याणकर यांच्याकडून या ठिकाणी अच्युत ड्रायव्हरला सुंदर गाडी पोली मथुरची, त्याबद्दल ऑनलाईन 5000 रुपयाचं बक्षीस आलंय.
सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल आहे. पहिलवान परत एकदा हात वर करा. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ करारे आई गावदेवी प्रसन्न मल्हार किरण. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मातला 8 पळतोय आणि 8 मध्ये सुद्धा लढत चालू आहे. कोण होतंय फायनलला पात्र? कोण होणार फायनल साठी पात्र आणि कोण करणार फायनल साठी गाडी पात्र? शेवटच्या क्षणाला लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत दिली, शेवटपर्यंत हार पत्करली नाही. आजारातनं उठला, निकाल गेला कॅमेऱ्याकडं. 3 गाड्यात लढत झाली, त्यात पंच निकालाचा आधार घेताय. लय दिवसातनं नाव फायनल साठी पात्र ठरलं. सेमी फायनल 8चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे या ठिकाण आहे निमसोड फाटी. तरी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. एक नाव लौकिक असलेलं नामवंत जिथं फक्त बैलगाडी मालकांचा विचार केला जातो असं मासुणेकरांचं मैदान. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 9 पळतोय. 9 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्याचा रणसंग्राम चालू आला. अटीतटीची लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारले. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
राजाने सोन्या या ठिकाणी ही हरण्या बैलाचे मला हेमंत सेठ फुलोरे यांच्याकडून या ठिकाणी ड्रायव्हर झाली 1000 रुपयाचे बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500 बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस त्यांच्याकडेच घेऊन जा.
सेमी फायनल 9चा निकाल, सेमी फायनल 9चा निकाल.
फॅन्स अँड फॉलोअर्स, इंटरनेटचा जमाना.
सज्ज आणि गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला आणि कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पर्याय हरले आहे आणि बघ्या अतिशय सुंदर. बऱ्याच विश्रांतीनंतर पळला, मालकासाठी पळला आणि मालकाचं नाव अजरामर केलं. ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाडी आज पाहायला मिळाली. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पैसे वसूल मैदान.